आले. नागपूर शहरातील वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीत सेनापती नगर तिगुरी चौकाजवळ एका पंचावन्न वर्षीय महिलेचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरात संशयास्पद अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच वाठोडा पोलीस आणि क्राईम ब्रांच टीम घटनास्थळी पोहोचली. प्राथमिक तपासात असे दिसून आले आहे की मृत्यू नैसर्गिक नसून उशीचा वापर करून केलेला संभाव्य घातपातामुळे झाला असावा. सदर प्रकरणात कोणतीही चोरी, जबरदस्ती किंवा शरीरावर अन्य हिंसाचाराचे पुरावे सध्या दिसून आलेले नाहीत. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार मृतकेशी ओळखीचे व्यक्ती किंवा नातेवाईक यांच्यातील वाद किंवा संदिग्ध घटना घडली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळाचा संपूर्ण पंचनामा करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
आज दहा तारखेला दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत सेनापती नगर हा एरिया आहे, तिगुरी चौकाजवळ, तिथे एका पंचावन्न वर्षाच्या महिलेचे त्यांच्या राहत्या घरात डेड बॉडी मिळून आली होती. त्यानंतर तात्काळ वाठोडा पोलिसांनी आणि क्राईमच्या टीमने इथे व्हिजिट केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रथमदर्शी थोडा घातपाताचा विषय दिसून येत आहे. त्याच्यामध्ये असं दिसत आहे की पिलोचा वापर करून, उशीचा वापर करून मारण्यात आलेलं प्राईम प्रायमरी दिसत आहे. अजून असं स्पष्टपणे सांगता येणार नाही. आणि इथे कुठल्याही प्रकारचे चोरी किंवा काही जबरदस्ती, मारहाण ते शरीरावर अशा कुठल्या काही खुणा दिसून येत नाही आहेत. तर कुणीतरी ओळखीचं असू शकतं असा एक दाट संशय आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. Thank you.